हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे नागपंचमी आणि कसं आहे की करंजीची पूर्ण रेसिपी मी तुम्हाला दाखवली नाही आहे, कारण कसं मोबाईल पकडायला पण कोणी नव्हतं ना आणि आजच्या दिवशी खूप गडबड असते मला, कारण फुलोरा असते, वळे, पाट पात्या, बोंड भरपूर काही करावं लागते, त्याच्यामुळे पूर्ण रेसिपी काही मी दाखवली नाही आहे, अर्धवटच दाखवली आहे. म्हणजे हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या निमित्ताने आमच्याकडे फुलोरा असतो. हे बघा, अशा प्रकारचा फुलोरा असतो आणि हे दिव्याचा म्हणजे हे असतं, दिवे लावावं लागतं, दिव्याचा खण असतो. तर चला बघूया. आणि हे बघा, अशा प्रकारे ते शिवलेलं आहे मी. आणि आमच्याकडे कसं असते की आज आजच्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी आम्हाला झाडझूड वगैरे करायला जमत नाही, तर त्याच्यामुळे कसं हे इथे सकाळपासून काही झाडलं नाही. शिर सारवण असते आमच्याकडे. शिर सारवण म्हणजे रात्रीच फरच्या वगैरे पुसून ठेवावं लागते आणि रात्री सगळं करून ठेवलं. तर आता दिवसभराच्या याच्यामध्ये हा पसारा झाला आहे. तर बघा, म्हणून तुम्हाला पसारा पसारा दिसत आहे. वडा, पाती आणि मेथीचे बोंड आणि करंजी यामध्ये शिवले जाते. यालाच म्हणते फुलोरा. जाड सुतामध्ये शिवून घ्यायचे ते. आणि ते जे चौकोनी तुम्हाला फुलोरा दिसत आहे कामट्याचा, त्या कामट्याच्या फुलोऱ्याला पाच तसे पाच पदर करून बांधून द्यायचे. या करंज्या करून झाल्या आहे आता, हे बघा. आणि आता मी पूजेला सुरुवात करते. पाच दिव्यांचा खण असते, तर दिवे लावत आहे मी. कणकीचे दिवे बनवून घेतले आहे.
बघा फ्रेंड्स, माझी पूजा झाली आहे. हे बघा, तर आज माझी पूजा झाली आहे. बघा फुलोरा बघू शकता तुम्ही. थांबा, तुम्हाला फुलोरा जवळून दाखवते. हे बघा, करंजी, वडे, बोंड, पात्या असं आम्हाला करावं लागते कर फुलोरा. हे बघा आमचा फुलोरा. तर तुम्ही बघू शकता माझी पूजा आज आता संपन्न झाली आहे. तर आता चला नागमंदिरात जायचं आहे मला. तर आज कसं माझी <laughs> म्हणजे कसं केस वगैरे विंचरले नाही, तयारी वगैरे काही केली नाही आहे. कारण कसं आहे, आमच्याकडे आजच्या दिवशी केस विंचरायला जमत नाही, घरी झाडझूड जमत नाही, फरशी पुसायला जमत नाही, क रात्री सगळं करून ठेवावं लागते. शिळं सारवण असते आमच्याकडे आणि फुलोरा असतो. त्याच्यामुळे कसं जे नीतिनियम आहे नागपंचमीचे ते पाळावे लागतात पाळावे लागतात. म्हणून आम्ही काही ते केले नाही, केस वगैरे काही करा. आता फुलोरा माझा झालेला आहे बांधून आणि आता मी केस विंचरू शकते. तर ठीक आहे, चला तुम्हाला नागमंदिरातलं दर्शन मी दाखवते. आता माहीत नाही मोबाईल नेणं तिथं अलाउड आहे की नाही, जर अलाउड असेल तर तुम्हाला नक्की दाखवते. तर तर चला बघा.
तर बघा मी नागमंदिरात जात आहे आणि बघा नागपंचमीनिमित्त इथे खूप जत्रा भरलेली आहे नागमंदिरात जायच्या रस्त्याने. तर बघा दुकानं लागलेले आहे वेगवेगळे. हे मंदिराचं पहिलं प्रवेशद्वार आहे. तर चला आता खूप मोठी रांग आहे आता इथे. तर चला आता रांगेत लागते मी. आजूबाजूला बघा किती गर्दी आहे, खूप लोकांची गर्दी जमलेली आहे इथं आणि खूप दुरून दुरून भाविक येतात इथे दर्शनासाठी. आणि नागपंचमीला तर खूप जास्त खूप दुरून दुरून लोक येतात आणि खूप जास्तच दूरचे लोक राहिले तर मुक्कामी पण राहतात इथे. बघा दुकानं पण लागलेली आहे इथं. ही जुनी दुकानं आहे पण आजूबाजूचे जे दुकानं आहे ते इथे जत्रा भरलेली आहे म्हणून लागली आहे. हा मंदिरात जायचा रस्ता आहे. ही रांग आहे मोठी. मंदिराचा गाभारा बघा कसा भरून आहे. आणि ही मंदिराच्या विहिरीजवळची मूर्त आहे. बघा तुम्ही पण नमस्कार करून घ्या. नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला दर्शन होत आहे नागाचं. बघा विहीर दिसत आहे मागं. आणि आमचं दर्शन झालं आहे आता. तर आम्ही इथे बसून स्वराच्या पप्पाची वाट बघत आहोत, तिकडे खूप गर्दी असल्यामुळे. आणि हे बघा ही इथून जाण्याचा मार्ग आहे. आणि या विहिरीमध्ये आजही पाच फण्याचा नाग राहतो, म्हणजे भद्रशेष महाराज. आणि त्याचे जे भक्त आहे त्यांना आजही दिसतो. त्याचे जे खरे भक्त आहे त्यांना तो आजही दिसतो, असं लोकांचं म्हणणं आहे इथल्या. आणि या मंदिराच्या गाभाऱ्यात ठेवलेल्या पाच फण्याच्या नागाच्या मूर्त्या आहेत. बघा इथलंही दर्शन मी करून घेतलं आहे. आणि हा गाभारा बघा. तर व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.